नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD बाबा के बोल या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलग सर. विशालजी कडलग यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या 22व्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, अवश्य.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलवल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
सर, पहिला प्रश्न, भरपूर जण कॉन्टेंट बनवतात पण प्रत्येकालाच सक्सेस भेटत नाही.
हां.
शेवटी तुमचं बोलण्याची कला वगैरे मॅटर करते.
हां, बरोबर. हां, हां.
आता मला तर एवढं माहिती आहे की तुम्ही हिंदीत केलं म्हणजे तुमची भाषा तर वेगळी असेल, मग तुमची भाषा बोलण्याची म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी लोक फॉलो करण्याचं कारण काय असतं की तुमची जी बोलण्याची शैली आहे ती, मग ती शैली म्हणजे नेमकं काय, तुम्ही काय असं शैलीमध्ये काय ती स्वतःची तुमची डायरेक्टली घरची बोलण्याचीच लँग्वेज आहे की काय बुवा?
हां, ते हो. हां. हां. म्हणजे घरची जे आता समजा आपण लहानपणापासून जेव्हा आई मातृभाषा असते आपली आणि आपल्या इकडे कसं अहिल्यानगर संगमनेर नगरी भाषा एक तिला वेगळाच लय आहे. म्हणजे आपण जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात गेलो तर आपल्याला पहिलं तू नगरचा आहे, तू याचा आहे, नगरी, मग लगेच ओळखी द्या.
नगरी. <laughs>
म्हणजे ओळख ओळख आपल्याला त्या भाषेमुळेच आहे एक प्रकारे.
बरोबर बरोबर
मग त्यामुळं ते होत गेलं हळूहळू. पब्लिकला आता आवडतं का बुवा आपण रोज बोलतो त्या भाषेत हा व्हिडिओ बनवतो, किंवा मग ही जागा म्हणजे नाही का समजा संगमनेर शहर असेल किंवा मग वेगवेगळ्या ठिकाणी जातो, मग ते दाखवतो, असं भारी वाटतंय असं बघायला असं.
बरोबर.